राम राम मंडळी. चला, आज सुट्टीचा दिवस. उन्हामुळे पहाटेच घरची सर्व कामं आटपून आलो. कुठे? आज सगळ्यांचा दौरा शेताकडे. सेंद्रिय पद्धतीने लावलेल्या व सेंद्रिय खताचा वापर केलेली कांदे काढणी चालू आहे. मी म्हटलं, चला थोडा चेंज, फेरफटका करून येऊ. शिक्षक व इंजिनियर साहेबांसोबत आमचा निखिल दहावीच्या पेपरनंतर शेतातील कामाचे धडे शिकत होता. अनु, तनू, मनूही कामात मदत करत होत्या. छोट्या तरुणे तर खूप सारे कांदे उपटून त्याचा फोटो काढत होती. आमच्या माध्यमिक शिक्षिका, महानगरपालिकेच्या शाळेतील माध्यमिक शिक्षिका मॅडमलाही शेतात येण्याची खूप इच्छा, पण माहेरी जावं लागलं. आधुनिक पद्धतीने शेती करणारे सुशिक्षित हुशार शिक्षक आमचे छोटे बंधू. आमची दुधाची पंढरपुरी म्हैस. आज आमच्या तनूला शेतात मैत्रीणच नव्हती खेळायला, म्हणून आत्तूने तनूची इच्छा नसतानाही म्हशीला तिची मैत्रीण बनवून दिली, कारण टॉयलेटमध्ये शी न करणारी मैत्रीण तिला नको होती. बालमनाचे प्रश्न आणि तनू मनूच्या रोजच्या गप्पा मारून दिवसभर खूप हसलो. सकाळची शेतातली सुंदर न्याहारी, दुपारी कैरीसोबत जेवण, चार वाजता मावा कुल्फी, मज्जाच मज्जा आली सर्वांना. दुसऱ्या वावरात ऊस लागवड सुरू होती. विहिरीजवळ बोर घेऊन झालं होतं. मोटार टाकून विहिरीत पाणी सोडणं सुरू होतं. अशी झाली आमची शेतातली सहल. चला तर, यातून मुलांना व तुम्हाला सर्वांना शिकायला काय मिळालं? व्हिडिओ व शेतातील मज्जा आणि मज्जेने सर्वांनी मिळून केलेलं काम कसं वाटलं? अशी कामं आजही बरेच जण करतात व सर्व जबाबदाऱ्या, नोकरी, शेत किंवा व्यवसाय शेत अशा दोन्ही जिम्मेदाऱ्या व्यवस्थित पार पाडतात. पण ज्यांना शेत व शेतातलं काम करणं कमीपणा व कष्टाचं काम म्हणून ते नको वाटतं, त्यांनी तर जरूर यावर विचार करून कमेंट्स करून सांगावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, क्योंकि किसी ने सच कहा है, किसी ने सच ही कहा है, नेक काम में देरी क्यों, हो ना? धन्यवाद.